दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी गोवा या ठिकाणी झालेल्या केम्ब्रिज स्कूल कॉन्क्लेव्ह शिक्षण आशिया या कार्यक्रमात संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलला यांना शैक्षणिक उत्कृष्ट श्रेणीतील प्रतिष्ठित मानला जाणारा केम्ब्रिज स्कूल रेकग्निशन अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. दक्षिण पूर्व आशिया विभागातील प्रथम पाच शाळांमध्ये संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल केम्ब्रिज विभागाने स्थान पटकावले. श्री महेश श्रीवास्तव, प्रादेशिक संचालक, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी, श्री ज्युलिएट विल्सन, संचालक मूल्यांकन, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी यांच्या उपस्थितीत श्री श्रीमती सस्मिता मोहंती, संचालिका प्राचार्य, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर श्री सॅमसन गोन्साल्विस, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल बेलगावचे प्राचार्य यांनाही हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी बोलताना श्रीमती सस्मिता मोहंती म्हणाल्या, विद्यार्थ्यांना दिले जात असलेल्या दर्जेदार शिक्षण, अत्याधुनिक सुविधा, शैक्षणिक क्षेत्रातील नव उपक्रम, जागतिक दर्जाचे शिक्षण, उत्कृष्ट निकाल, उच्च शिक्षित शिक्षक, प्रायोगिक शिक्षण पद्धती यामुळेच हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. मुळशी, पुणे येथे या शैक्षणिक वर्षापासून निवासी केम्ब्रिज स्कूल मॅनेजमेंट सुरू करत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. तिथेही उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण दिले जात जाणार यात काही शंका नाही, असे त्यांनी मत व्यक्त केले. चेअरमन श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले यांनी जी एस आय टीमचे व सस्मिता मोहंती मॅडम यांचे अतूट समर्पण आणि शिक्षणातील अतुलनीय योगदानाबद्दल मनःपूर्वक अभिनंदन केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.